काळी दौलत येथे अल्पवयीन विद्यार्थिनीची छेडखानी. काळी दौलत सर्कलमधील एका गावातील चौदा वर्षीय अल्पवयीन विद्यार्थिनी शाळेतून घरी जात असताना एका युवकाने त्याचा पाठलाग करून छेडखानी केल्याची घटना दिनांक वीस फेब्रुवारी रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास काळी दौलत बसस्टँडवर घडली. याबाबत सविस्तर वृत्त असे की, काळी दौलत सर्कलमधील एका गावातील अल्पवयीन विद्यार्थिनी दुपारी शाळा सुटल्यानंतर आपल्या गावी जाण्यासाठी काळी दौलत बसस्टँडवर एका ऑटोमध्ये एकटी बसली असताना आरोपी सुशील वसंत राठोड वय सत्तावीस, राहणार मोरवाडी, तालुका महागाव हा पीडित विद्यार्थिनीचे जवळ येऊन तू माझ्यासोबत का बोलत नाही, मी दिसायला चांगला नाही का असे म्हणून वाईट उद्देशाने पाठलाग करून पीडित विद्यार्थिनीचा हात पकडून छेडखानी केली. पीडित विद्यार्थिनीने याचा विरोध केला व वडिलाला सांगतो असे बोलली असता आरोपीने शिवीगाळ केली, तुझा बाप काय करतो मी पाहून घेतो अशी धमकी दिली. या प्रकरणात घाबरलेल्या पीडित विद्यार्थिनीने पुसद ग्रामीण पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून आरोपी सुशील वसंत राठोड राहणार मोरवाडी, तालुका महागाव याच्या विरोधात कलम तीनशे चौपन्न अ ड पाचशे चार पाचशे सहा भादवी सह कलम आठ बारा बाल लैंगिक अत्याचार संरक्षण अधिनियम सन दोन हजार बारा अन्वये गुन्हा दाखल करून आरोपीला अटक केली आहे. या घटनेचा पुढील तपास A P I Balaji Shengepallu, beat जमादार अशोक जाधव करीत आहे.